महाराष्ट्रात विधानसभा निवडणूकीमूळे देवेंद्र फडणवीस सध्या प्रचंड चर्चेत आहेत. त्यांचे समर्थक त्यांना देवा भाऊ असं म्हणत त्यांचा उदो उदो करतायत, तर त्यांचे विरोधक त्यांच्यावर कठोर टीका करतायत. यात तुम्ही कोणत्या बाजूला आहात? कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. राजकारणात सदैव केंद्रभागी असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचे हे नाव हे आले कुठून आणि त्याचा अर्थ काय आहे? फडणवीस ही इतिहासातील राज्यकर्त्यांच्या दरबारातलं एक पद होतं. फडणवीस हा एक जोड शब्द आहे. फड आणि नविष्टन या दोन शब्दांशी जोड करून फडणवीस हा शब्द झाला. नविष्टन हा फारसी शब्द आहे ज्याचा अर्थ लिहिणे आणि फड हा फारसी शब्द ज्याचा अर्थ कागद, कामकाजाचा कागद, म्हणजेच कामाचे, अर्थकारणाचे आणि बाकी सगळ्या नोंदी दरबारात लिहिणारा माणूस म्हणजेच फडणवीस. फडणवीस या पदावरची व्यक्ती पूर्वीच्या राज्यकर्त्यांच्या दरबारातल्या आर्थिक नोंदी, आर्थिक कामकाज सांभाळायची. फडणवीस या शब्दाचा पुढे फडणीस असाही अपभ्रंश झाला. याचप्रमाणे आपण इतर काही आडनावांची सुद्धा अशी उदाहरणं पाहू शकतो, जसं की वाकनीस. वाकाई नवीस हे पद होतं. वाका हा सुद्धा फारसी शब्द आहे ज्याचा अर्थ बातम्या. राज्यातल्या अंतर्गत बातम्या राजापर्यंत पोहोचवणारा, ते लिहून कळवणारा माणूस म्हणजे वाकाई नवीस. त्याचा पुढे झाला वाकनीस. त्यानंतर कारखानीस. कारखाना हा सुद्धा फारसी शब्द आहे. कार या शब्दाचा अर्थ काम आणि खाना म्हणजे जागा, त्यामुळे कारखाना, जिथे काम होते तो कारखाना. हे कारखान्यातल्या सगळ्या आर्थिक गोष्टी सांभाळणारा, तिथल्या नोंदी लिहिणारा तो कारखानवीस म्हणजेच कारखानीस. त्यामुळे राज्यातल्या कारखाना सांभाळणारा माणूस होता, त्याचं पद होतं कारखानवीस म्हणजेच कारखानीस. त्यानंतर चिटणीस, राज्यातला पत्रव्यवहार सांभाळणारा, पत्र लिहिणारा, चिठ्ठी लिहिणारा, त्यामुळे चिट्टी नवीस म्हणजेच चिटणीस. शिवाजी महाराजांकडे बाळाजी आवजी हे प्रसिद्ध चिटणीस होते. त्यांचं अक्षर अतिशय सुंदर होतं अशी इतिहासात नोंद आहे. तीनशे वर्षांच्या यावनी परकीय सत्तेमुळे त्यांची भाषा आपल्या इथे रूढ झाली होती. त्यांनी जी पदं ठेवली होती तीच आपल्या भाषेत रूढ झाली. आज जसं आपण मराठीत बोलताना सहज पद्धतीने म्हणतो डॉक्टर, इंजिनियर, ऑफिसर, मॅनेजर, तशीच ही पदं फारसीतनं मराठीत सहज रूढ झाली होती. तीनशे वर्ष परकीयांच्या सत्तेनंतर हे होणं स्वाभाविकच होतं. महाराष्ट्राच्या राजकारणाचा आज धुरळा उडालेला आहे आणि त्यात केंद्रस्थानी आहेत फडणवीस आणि त्यांच्याबरोबर त्यांची साथ द्यायला आहेत शिंदे. आता गंमत म्हणजे इतिहासात सुद्धा अशीच एक फडणवीस आणि शिंदे यांची जोडी होती.
पानिपताच्या युद्धात पराभव आणि नुकसान झाल्यावर खचलेल्या मराठा साम्राज्याचे वर्चस्व पुन्हा भारतभर प्रस्थापित करण्यात या फडणवीस आणि शिंदेंचा मोठा हात होता. ती फडणवीस शिंदेंची जोडी म्हणजे नाना फडणवीस आणि महदजी शिंदे. इतिहासातील फडणवीस शिंदे जोडीवर एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो इथे क्लिक करून पहा. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे कळवा. तुम्हाला जर तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.